नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग तेवीस. आता माझ्याशी फ्लर्ट करायला लागलास? थांब, तुला दाखवतेच. रिद्धी विहानला मारायला हात पुढे करणार की विहान समोर पळाला आणि त्याच्या मागे रिद्धी पळाली. नुपूर, सृष्टी, पायल ओरडत होत्या, अगं थांब पडशील. पण ती कुठे ऐकते आणि पुढे जाऊन धडकली. पडणारच होती की कुणीतरी मजबूत हातांनी सावरले. तिने घाबरून डोळे गच्च मिटून घेतले. आता बघूया पुढे. तुम्हा दोघा भावा बहिणींना धावायची आणि पडायची सवय आहे वाटतं, तो तिला सरळ उभे करत म्हणाला. तुम्ही इथे कसे काय? रिद्धी प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे बघत म्हणाली. कसे म्हणजे? जसे तू आलीस तसा मीही आलो. टुरिस्ट स्पॉट आहे हा, तो हसत म्हणाला. तो कोण? कोण म्हणून काय विचारता राव, आपला hero doctor Amey More. Oh sorry, Riddhi म्हणाली. सॉरी नको म्हणूस, मी गमतीने म्हणालो. असंच थोडा रिया रिलॅक्स व्हायला आलो. आता मुंबई सुटणार म्हटलं थोडं शांततेत समुद्राचं दर्शन घ्यावं म्हणून आलो होतो. मुंबई मुंबई सुटणार म्हणजे कुठे निघालात? रिद्धीच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले होते. मुंबई सोडून जाणार आहे ऐकल्यावर तिला जरा वाईटच वाटले. अमेरिकेला, अमेय हसतच म्हणाला. तिच्या चेहऱ्यावर प्रश्नार्थक भाव दिसत होते. अगं एम बी बी एस पूर्ण झालं, आता न्यूरोसर्जन बनायचं आहे. त्यासाठी अमेरिकेच्या हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये नंबर लागलाय. ओ वाव, हार्वर्ड युनिव्हर्सिटी. रिद्धीचे डोळे मोठेच झाले होते. कॉंग्रॅज्यु कॉंग्रॅच्युलेशन्स, ती म्हणाली. Thank you, thank you very much. तोही तिच्यासोबत चालतच बोलत होता. इथे एकटेच आलात? रिद्धीने विचारले. हो, का? इथे एकटं येता येत नाही का? तो अगदी सहजच म्हणाला. तसं नाही हो, म्हणजे सहसा कोणी इथं एकटं येत नाही म्हणून विचारले. मी इथून तासाभराच्या अंतरावर राहतो. नेहमीच येत असतो एकटा. समुद्रकिनाऱ्यावर बसतो आणि निघून जातो. आज म्हटलं जाताना किल्ल्यालाही पेट फेरफटका मारून यावा म्हणून इथे आलोय. अमेय किती शांतपणे बोलत होता. त्याची बोलण्याची पद्धत आणि आवाज एक वेगळेच आकर्षण निर्माण करत होते. परफेक्ट पर्सनॅलिटी होता अमेय. जाताना जाताना काय बोलताय, परत कधी मुंबईत येणार नसल्यासारखे? सुट्ट्यांमध्ये आईवडिलांच्या भेटीसाठी येणार नाही का? रिद्धीचा प्रश्न. हां, अगं मी मूळचा इथला नाही, कॉलेजसाठी होतो चार वर्ष, तो हसत म्हणाला. अमेय पहिल्यांदाच हसत बोलला होता. ओ अच्छा, कुठे आहात तुम्ही मूळचे?
सातारा. ओ नाईस. डोंगरावर वसलेली सिटी, शांत आणि निसर्गरम्यही. तू कधी आली आहेस साताऱ्याला? अमेयनं तिची उत्सुकता बघत विचारले. नाही ना, कधी कामच पडलं नाही. फक्त माहितीवरून इमॅजिन केलंय छान शहर असेल म्हणून. ती नाराजीने बोलली. फार सुंदर शहर आहे. म्हणजे तशी माझी मायभूमी असल्याने मला आवडणारच. आमचे सगळे नातेवाईक इथे मुंबईतच असतात, त्यामुळे असं कुठे बाहेर जाताच येत नाही. गेलो तरी महाबळेश्वर किंवा इतर टुरिस्ट प्लेसमध्येच. फॉरेनच्या ट्रिपही कितीतरी झाल्या, पण कधीतरी असं वाटतं मुंबईच्या बाहेर शांत ठिकाणी जाऊन आठ दिवस निवांत राहावे. रिद्धी म्हणाली. एका अनोळखी मुलासोबत एवढं मनमोकळं कसं काय बोलत होती तिच्या लक्षात आल्यावर तिचे तिलाच आश्चर्य वाटले. माझे नाहीत मुंबईत नातेवाईक, फक्त मित्रमंडळी आहेत तेवढीच. अमेय बोलला. रिद्धी आणि तो सोबत चालत होते. विहानचे लक्ष होते दोघांकडे, पण तो मुद्दामच त्यांच्या जवळ आला नाही. रिद्धी आता जरा शांतच बसली. पुढे काय बोलावे तिला सुचलेच नाही. तुमचा कॉलेजचा ग्रुप आलाय वाटतं. मी तेव्हाचा तुला एकेरीत बोलतोय म्हणजे चालेल ना मिस इनामदार? हो हो चालेल. एवढी काही मोठी नाही मी. हो ग्रुप आलाय आमचा, पण तुम्ही कसे काय मला सावरायला? ती अडखळतच होती की पुढे त्याने तिचे वाक्य पूर्ण केले. मला कधीच दिसलीस तू. मी तुझ्याजवळच बोलण्यासाठी येणारच होतो की तू पळताना दिसलीस आणि माझ्याजवळ येऊन पडणारच होतीस. बरं झालं मी सावरले, नाहीतर आद्विकसारखे तुझेही ओठ फुटले असते. तशी काही चिंता नव्हती म्हणा, मेडिसिन्स असतात माझ्याकडे. तो हसत म्हणाला. रिद्धीलाही हसू आले. Thank you God, तुम्ही वाचवले, नाहीतर कशी दिसले असते मी. रिद्धीला आम्ही सोबत हसताना पाहून विहान तिला लूक देत होता, पण तिचं लक्ष पूर्णपणे अमेयकडे होतं. त्या देवालाच काळजी असते, तुझं एवढं सौंदर्य बिघडेल असं काही घडू देणार नाही तो. म्हणूनच मी आज कदाचित किल्ल्यावर आलो असेल, अमेय म्हणाला. रिद्धीला तर यावर काय बोलावे सुचलेच नाही. बरं, कशासाठी चालली होती मारामारी? काही नाही, ते आपलं नेहमीचंच. चिडवत होता मला म्हणून धावले मी मागे, रिद्धी म्हणाली. हेच दिवस असतात हसण्या खेळण्याचे, नंतर इच्छा असूनही असे वागता येत नाही, अमेय म्हणाला. राग येणार नसेल तर एक विचारू? बिनधास्त विचार, राग येण्यासारखं असं काय विचारणार आहेस? प्रपोज वगैरे करते की काय मला? अमेय स्वतःशीच म्हणाला. तुम्ही अगदी मॅच्युअर वागता, कॉलेजमध्ये असल्यासारखे मुळीच वाटत नाही, रिद्धी म्हणाली. असं काही नाही, मित्रमैत्रिणींमध्ये असलो की असतो कॉलेज बॉय. तसा अंगावर जबाबदाऱ्या पडल्याने जरा मॅच्युअर झालोय. आईचा सहवास मिळाला नाही त्यामुळे असेल.
का? सॉरी, पण आई नाही का तुम्हाला? रिद्धीने विचारले. आहे, पण आमच्यासोबत नाही. मी लहान असतानाच आईबाबांनी डिवोर्स घेतलाय. ओ सॉरी. तुम्ही कशाला सॉरी म्हणताय? असतात काही घरात कौटुंबिक प्रॉब्लेम, अमेय शांतपणे म्हणाला. हो, तेही आहेच, पण तुम्ही भेटता की नाही आईला? हो, भेटतो ना. आई आहे शेवटी माझी. फक्त लहानपण तिच्या मायेशिवाय जगलो. घरी कोण कोण असतं? आजी, आजोबा, बाबा, लहान बहीण आहे, ती आईकडे असते. सुट्ट्या असल्या की आईकडे जातो मी, अमेय सांगत होता. बाबा एकटेच असतात? नाही, त्यांची वाईफ आहे ना, अमेय म्हणाला. अरे मी का तुला कहाणी सांगत बसलोय माझी? तुझी फॅमिली एकदम मस्त आहे हा. आद्विक कसा आहे, मस्ती करतो की नाही? अमेय विचारत होता. करतो तर, एक वेळ जेवण करणार नाही तो, पण मस्ती करणारच. पण तुम्ही एका भेटीत सगळ्यांची नावे लक्षात ठेवली, रिद्धी आश्चर्याने त्याच्याकडे बघत म्हणाली. तुमच्यासारखी फॅमिली फार रेअर असते. आणि तसेही इनामदार काही छोटी मोठी हस्ती आहेत. पण खरंच त्या दिवशी फार छान वाटलं तुमच्या फॅमिलीला भेटून. आणि तुझ्या पप्पाला तर भेटण्याची एक सुप्त इच्छा मनात कधीपासूनच होती, म्हणून कदाचित गणेश मंदिरात भेट झाली, अमेय म्हणाला. हो, खरेच नशीबवान आहे मी, इनामदार फॅमिलीचा हिस्सा आहे, रिद्धी म्हणाली. अरुंधती इनामदार किती मोठ्या बिझनेस वुमन होत्या. नेटवर सर्च केलं की त्याचे नाव येते, पण त्यांचा बोलण्या चालण्यात अजिबात गर्व नव्हता. किती डाऊन टू अर्थ आहात तुम्ही, अमेय म्हणाला. हो, आमची मम्माजी आहे स्पेशल, आणि माझे मॉम डॅडसुद्धा. आणि तुम्ही दोन कार्टून, अमेय मस्करीच्या सुरात म्हणाला. मी काय कार्टून आहे? रिद्धी लटक्या रागाने म्हणाली. कोण आहे मग कार्टून? आद्विक? हो, तो आहेच कार्टून, पण आम्हा सगळ्यांची जान आहे तो. हो, ते कळलं त्या दिवशी तू किती पॅनिक झाली होतीस. हो, आहेच आम्हा सगळ्यांचा तो लाडका. शेंडेफळ आहे म्हणून असेल, क्यूटसुद्धा आहे. हं, तुमची बहीण काय करते? ती बारावीला आहे यावर्षी. बराच वेळ दोघे बोलत होते, अगदी खूप दिवसांची मैत्री असल्यासारखी. कधी कधी होतं असं, नवीन भेट असली तरी असं वाटतं खूप दिवसांची ओळख आहे. रिद्धी आणि अमेयचेही असेच झाले होते. दोघे चालत चालत पुढे जात होते. एका ठिकाणी रिद्धीचा पूर्ण ग्रुप थांबून त्यांची वाट पाहत होता. चला, मी माझ्या फ्रेंडसोबत तुमची ओळख करून देते, रिद्धी म्हणाली. ओके. अगं एकटीच काय फिरतेस रिद्धी, काळजी वाटते ना आम्हाला, यश ती दिसताच म्हणाला. अरे एकटी कुठे, हा विहान होता सोबत, आणि हे मिस्टर अमेय मोरे, रिद्धीने ओळख करून दिली. अमेयने सगळ्यांकडे बघून गोड स्माईल दिली. यशला तर सुरुवातीला तिचा रागच आला. मागच्या वेळीही डॉक्टर अमनच्या ग्रुपमुळे तेवढा गोंधळ झाला आणि परत हाही डॉक्टरच. पण अमेयची पर्सनॅलिटी आणि त्याचं वागणं बोलणं बघता यशचा राग निवळला.
सर्वांनी आपापली नावे सांगत त्याच्याशी शेकहँड केले. अमेय सगळ्यांसोबत फारच लवकर मिक्स झाला. अगदी त्यांचाच ग्रुपमधला वाटत होता. सर्वजण सोबतच फिरत होते. हां, काही कपल्स वेगळे होते ही गोष्ट वेगळी, पण यश मात्र त्यांच्यासोबतच होता. सगळ्यांनी सोबतच मुरुड जंजिरा बघितला. सोबतच समुद्रकिनाऱ्यावर आले. एका छानशा रेस्टॉरंटमध्ये जेवण केले. ही सगळी मंडळी आता समुद्रकिनाऱ्यावर मस्ती करणार होती. अमेय परत जाण्यासाठी निघाला. तुम्ही एन्जॉय करा, चला मी येतो, अमेय त्यांचा निरोप घेत म्हणाला. अरे असं कसं, आत्ता तर खरी गंमत येणार आहे, थांब ना, यश आणि विहान म्हणाला. मी कधी अशी धमाल वगैरे करत नाही, शांत बसून राहतो वाळूत, अमेय म्हणाला. कधीतरी आउट ऑफ जाऊन वागून बघावं माणसाने, यश म्हणाला. तुझं म्हणणंही बरोबर आहे, अमेय त्यांच्या आग्रहाखातर थांबला. सगळेजण समुद्रकिनाऱ्यावर मौज मस्ती करत होते. अमेयही त्यांचा हिस्सा झाला. रिद्धीची तर धमाल चालू होती. अमेयचे सगळे लक्ष रिद्धीकडेच होते. ती पायल, नुपूर, आस्था, सृष्टी सगळ्या जणी एकमेकींच्या अंगावर पाणी उडवत मजा घेत होत्या. मध्येच त्यांची पळापळीही सुरू होती. समुद्राच्या लाटा झेलत हसत खेळत होत्या. यश, विहान, रोनक, संकेत आणि अमेयसुद्धा एन्जॉय करत होते. रोनक आणि पायलच्या चेहऱ्यावरची लाली तर काही वेगळीच होती. गौरी मात्र अजूनही अलिप्तच वागत होती. यशने तिच्या मागे धावणे सोडून दिले होते. ती आपली सगळ्यांपासून बाजूलाच बसली होती. तिचं काय बिनसलं कुणालाच कळत नव्हतं. यशला बहुधा जाणीव झाली होती. त्यालाही आता गौरीला उगाचच आणले म्हणून राग येत होता. अमेय आता बाजूला जाऊन वाळूत बसला आणि सगळ्यांची मस्ती बघत होता. काही वेळाने रिद्धी त्याच्याजवळ जाऊन बसली. का गं, तू का आलीस लगेच? काही नाही, मलाही कंटाळा आलाय. इथे शांत बसून निळ्याशार पाण्याकडे पाहणे मला तर फार आवडतं बघ, अमेय म्हणाला. तुम्ही परत कधीच मुंबईत येणार नाही? रिद्धीचा त्याच्याकडे बघत थेट प्रश्न. नशीब कुठे नेतं अजून तरी माहीत नाही. शिक्षण पूर्ण झालं की बघूया काय होतंय. तसं फिरण्यासाठी तरी येईलच, पण सेटल कुठे होणार हे नाही सांगू शकत. कदाचित अमेरिकेतच चांगली संधी मिळाली तर तिकडेच राहील, अमेय म्हणाला. रिद्धीला मात्र हा आपल्याला परत भेटणार नाही या जाणीवेने फार वाईट वाटले. आज तो असा अचानक समोर आला, अगदी ध्यानीमनी नसताना, आणि आता कायमचं मुंबई सोडून निघालाही. कदाचित ही त्यां आम्हा दोघांची शेवटची भेट असेल, रिद्धी मनातच विचार करून खंत व्यक्त करत होती. तर अमेयलाही वाईट वाटत होते. रिद्धीची अशी अचानक भेट झाली आणि आपण विदेशात चाललोय. कदाचित ही त्यांची शेवटची भेट ठरेल की नशीब काही वेगळं वळण घेणार आहे. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.